काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. शेतकऱ्याची कर्जमाफी.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे व शेतकऱ्याचे जे नुकसान आहे आता पावसामुळे झालेलं त्याचीसुद्धा भरपाई झाली पाहिजे. शेतकऱ्याचे लाईट बिल माफ झाले पाहिजे. या सर्व गोष्टीकरता आम्ही आज आंदोलन करत आहोत, निवेदन तहसीलदार साहेबाकडे देत आहोत. त्यांनी शासनाला कळवावं व पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्याची तर भरपाई देऊन शेत शेतकऱ्याचं कर्जमाफी करून दिली पाहिजे. धन्यवाद.
शेतकऱ्याचं फार नुकसान झालं. बऱ्याचशा ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं जे गोरगरिबाचे जे नदीच्या काठी, प्रवाहाकाठी जे घरं होते, घराचं सुद्धा नुकसान झा नुकसान झालं. म्हणून या सरकारला आम्ही विनंती करतो की त्यांनी हेक्टरी सरसकट पन्नास हजार रुपये द्यावा, काऊन की सोयाबीन सर्व खराब झाले, कापूस खराब झाला. त्यामुळं या निवेदनाद्वारे असं कळवणे कळवतो आम्ही की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान सरसकट द्यावं, असे या सरकारला आम्ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत.
या ठिकाणी सरकारने खाली आश्वासन, निवडणुकीच्या काळात आश्वासन दिले की सगळ्या शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी करू, म्हणून त्यांनी मतदान घेतले आणि आश्वासन देऊन त्याची पूर्तता केली नाही. सगळं लबाड बोलून, खोटं बोलून सगळ्या शेतकऱ्याला आणि नागरिकाला या ठिकाणी फसवण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं. आता हिंगोली जिल्ह्यात एवढी अतिवृष्टी, ओला दुष्काळ झालेला आहे, तरी त्यांना हेक्टरी पन्नास हजार देऊन तात्काळ मदत द्यावी ही विनंती करण्यात येते. व काही ठिकाणी पंचनामे सुद्धा एवढी अतिवृष्टी होऊन सुद्धा झाले नाही, ते पंचनामे करावे व त्यांना ताबडतोब अनुदान देण्यात यावे ही आम्ही विनंती करीत आहोत. आणि आता आणि शेतीला हमी भाव, कारण काय चार हजार रुपये सोयाबीन विकायला, काँग्रेसच्या काळात हेच सहा सात हजार रुपये सोयाबीन होतं. शेतीमालाला भाव ही महत्वाची आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती शेतकऱ्यांना देण्यात यावी असं आम्ही तहसीलदाराकडे निवेदन दिलो. त्यांनी सरकारला कळवावं व त्याची या आश्वासनाची पूर्तता करावी.